तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Rahul patil या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाले व्हिडिओ काही टाकत नव्हतो, म्हणजे ब्लॉग टाकत नव्हतो, पण आता डोक्यात असा विचार आले तर डेलीचा ब्लॉग आपला पडलाच पाहिजे. डेली नाही पण हप्त्यातून दोन तीन तरी ब्लॉग टाकू आपण, याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही व्हिडिओ नक्की बघत जा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर आजचा व्हिडिओ कसा होतोय तुम्ही बघा माझ्या जोडीला. चला तर तर मित्रांनो, आता आलेला आहे आपल्याकडे पित्रा पित्रा अमावस्या आलेले आहे ना. पित्रा अमावस्याला आपण आपल्या घराला काय लावता, तोरण लावता आपल्या दाराला, म्हणजे तर तोरण आपल्याकडे भेटतील हे बघा. तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवतोय तोरण कसा बनवायचा. चला तर माझ्या जोडीला बघा, तुम्हाला दाखवतोय बघा. यो आहे कड्डूचा फुल. कड्डू बोलतात आमच्या इकडे, तुमच्या इकडे काय बोलतात मला माहीत नाही. एक भात आणि एक फूल असा बनवतात बघा. वहिनी एक बनवून दाखवा आमच्या आमच्या मित्रांना, जे आमचं सबस्क्रायबर होते ना. हे बघा कसं बनवतं बघा, असं एक हो गया. जाम गाठी बिटी मारायला लागतं ना त्याला, तबक तवा तो टाईट होतं, नाही तर मग वापस ते दाराला लावता लावता तो सगळा निघायचा, झेंडू बिंडू सगळे निघायचं. मेहनत भरपूर लागतं ना, तरी पण लोक पंचवीस तीस रुपये द्यायला पण जीवावर येतं त्यांच्या ना. आधीच फुला पण महाग झाले, तुम्हाला माहीतच असेल. हे बघा किती यांचं, पाच यांचं करतात काय
यस.
जसं बाबा वहिनी शेट पण हेच बोलायला लागले, असं ते काय काही नाही होतं आणि काय होतं, हां जे आहे ते आहे. मित्रांनो लगेच सांगा, ऑर्डर कॉलला करायची असेल लगेच सांगा मला. मला गुगल पे फोनपे पण करू शकता तुम्ही पैसे घ्यायला पण घरपोच सेवा नाही इथं, तुम्ही स्वतः या इथं घ्यायला.
हा नाही आलं पाहिजे.
हे बघा मित्रांनो, बघा तुम्ही, ह्यो आपला आहे तोरण. आपल्या पितृ अमावस्याला आणि दसऱ्याला पण लावतात ना,
आपल्याकडे पित्रांना
पितरांना लावतात काही काही ठिकाणी दसरा लागतो बरोबर.
संस्कृती आहे आपली.
हां तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर फोन करा मला. <laughs> तर झालेले असतात असे भरपूर त्यांनी करून दिलेत बघा. हे बघा ना, अर्धे विकायला पण दिलेत ना.
असं काय होतात करून बाई?
हे बघा, हे बघा मित्रांनो,
मी तर ते आपली तर खाऊन गेलेच ठेवलेलं.
हे बघा किती मस्त आहे. आपल्या दाराला लावायचा असतो ह्यो दाराला नाही. हे बघा, हे बघा किती भारी आहेत, की भरपूर करून ठेवलेत बघा.
या बा तोरण बिरण चांगला भेटेल बघा, फुला बिला राहत येईल. तोरण झालेली ती बघा. कोणाला पाय असेल तर लगेच संपर्क साधा. किती रुपयाला तोरण आहे? पंचवीस रुपयाला किती? तीस रुपयाला.
तीस रुपये, तीस रुपये.
तीस रुपये, तीस रुपये तोरण, तीस रुपये तोरण. सध्या फुलालाही महाग आहेत म्हणून तुम्ही समजून घ्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी जरा जास्तीच फुला महाग आहेत. बा तोरण बिरण झालेले आहेत, फुला बिला राहत आणलेले आहेत, भात बीत आणलेलं आहे. तिकडे आंब्याचं टाले आहेत ना, अर्धे तिकडे बनवलेले आहेत ना. बाबड्या आमचा काय करतात रे बाबड्या, काय करतात तो काय या तर लवकर कोणाला कोणाला पाय असेल तर आता त्यांनी माझ्याशी संपर्क साधा, लगेच या घरी याला. फक्त येताना पंचवीस रुपये सुट्टे घेऊन या.
पंचवीस नाही, तीस रुपये.
हा सॉरी दादा, आपल्या माझ्यासाठी तीस रुपये पंचवीस रुपये गेला तरी चालेल. हां तीस रुपयाचा भाव आहे का आपण? तीस रुपयात घेऊन या, पंचवीस रुपये नका, सध्या महाग आहेत. परवाने सकाळी जाऊन म्हणले कल्याण स्टेशनवाल्या, तर या सगळ्यांनी तर तुमच्या दाराला पण लावा. हे बघा असं इथं लावायला लागतं, तुम्हाला माहितीच असेल. ह्यो सध्या प्लॅस्टिकचं आहे पण आपल्याकडे ओरिजिनल आता बनवले. तर या लवकर फटाफट फटाफट, टाइमपास करू नका. तर मित्रांनो या लवकर फटाफट. बघा आमच्या या या घरातल्या या घरात मुरी टाकायची सेकंदावर काम आहे. तर बायको कुठं आहे माझी?
इथं असं का काय?
ये बघ बायकोचं काम बघ माझ्या. फोन करता करता या चालू आहे, कामात करता करता फोन चालू आहे. टॅलेंट आहे, टॅलेंट आहे पुरा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आपला कंटिन्यू चालत राहिला आता याच्या पुढं, तर नक्की बघा. हां दादा तिकडं बहिणीचा फोन बहिणीचा फोन आले माझ्या बायकोला, त्याच बरोबर चालू आहे. याचा बड्डे खावा, त्याचा बड्डे खावा, हिला अख्ख्यांच्या बड्ड्यांचा पाणी लागतं. नवऱ्याचा बड्डे आले लवकरच मित्रांनो, तुम्हाला समजेल. माझा पण बड्डे आले पुढच्या महिन्यात. तर कोणला कोणला काय काय घेऊन यायचं लवकर घेऊन या माझ्या का. हां मी सांगेन तुम्हाला नक्की माझा बड्डे गावा द्या, तुम्हाला समजेलच माझा बड्डे कधी आहे. तर गिफ्ट घेऊन ठेवा नक्की. हा तर फायनली मित्रांनो आता बायकोने माझ्या सांगले मच्छी खायची बायकोला. मच्छी म्हणजे आपल्या कोलंबी.
मला नाही मच्छी खायची.
हा का
सांग ठेवा पण तो बायकोला मच्छी खायची, बायको एकटी मच्छी खाणार आणि तुम्ही का तोंडा बघत बसणार आहे माझ्या.
तू तोंडा का नाही पण खायचे तुला पण ना मग म्हणता जे ना मा कोलंबी खायचे बाईला आमच्या.
जा व्हिडिओ काढणार होते, माझ्या बायकोला मच्छी खायची इच्छा झाली अशी मला बायको एकटंच खाणार आणि तुम्ही तोंडाला बघणार आहे का?
तर चला मित्रांनो कोलंबी आणू आपण आता. नाही नाही काटबीट नाही काही नाही करणार, ठेवीन दादात. अशा व्हिडिओ पहिले ठेवायच्या असतात, बाईला समजा नाही आमच्या. तर मित्रांनो आता फायनली आता आपण पोचलेलो आहे आपल्या मच्छी घ्यायला. आमची विना मीना वहिनी आहे. मच्छी बघा काय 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 आहे. बोंबील, एकरू, पापलेट, कोलंबी, लाल कोलंबी, व्हाईट कोलंबी, एक आहे एखादा माझा आहे पोपट घे पोप पोपट कुपन वाव वाव पण पिवली होती, वाव वाटतं संपली वाटतं, थोडीशीच राहिली. <laughs> तर
मोठी करतात.
पण बाईला पाहिजे आमच्या आता कोलबी खायचे, लाल कोलबी बोलतो, लाल कोलबी ते लाल कोलबी. शनिवारी तू काय येतं, काय येतं? एकरू ग, एकरू पहिले लय खाल्ले ना, म्हणून आता इच्छा राहिली नाही लेकरू खायची, एकरू खायची. पहिले लय खाल्ले ना ते एकरू बिकरू. घरचा माणूस आहे म्हणून जरा. हा आपलं पॅन फॉलोवर आहेत, घरचा माणूस आहे म्हणून जरा कोलबी थोडी जास्तीच तिकडे वाहिनी आमच्या वहिनी शेटणी. तर तुम्हाला पण जर कोलबी पाहिजे असेल तर या तुम्ही पण घ्यायला, कोलबी सगळा भेटेल इथं बापगाव नाका देवरुंग. तर मित्रांनो जाता जाता रस्त्यात आमची गँग भेटली, आमचा दोस्त भेटले. तर या दोस्ताचा आमचा या वर्षा कर्तव्य आहे लग्नाचा, पण काही तोबार दाखवी अरे तोबार दाखव म्हणजे पोरीवाली उतारी
त्याला त्याला तोंड दाखवायला जागा नाही आली.
तोंड दाखव जागा नाही बोलते.
क्या बोला तूने?
अरे दाखवते खरा तोंड, म्हणजे दाखवा सांगायला तर होल बाबा पोरे चिकणे बिकणे आहे, कामात धंद्याला आहे, चांगल्या ठिकाणी पोरे कामाला आहे, दाखव बाबा तू भेटत नाही.
कुणाल कुणाल सुदाम केणी यांचा यावर्षी लग्न करायचं आहे, तर कुठं मुलगी असेल तर यांना मुलगी दाखवा.
हा हा <laughs> कुणाला तुला केली यांना मुलगी दाखवा बोलते. अजून काही बोलत आहे का?
आता बोलायचं काय, जमेल यावर्षी जमेल, टेन्शन टेन्शन घेऊ नको.
हे खरंच लाल पडला पण
यावर्षी काही करून तुझं लग्न होणार म्हणजे होणार. आपण आपण तुला शंभर टक्के सपोर्ट करू, कुठून ना कुठून आपण शोधून काढू.
शंभर टक्के होणार. हा कोणी कि- को ए कोणी किती पण चौकशा खराब सांगले ना, कोणी किती पण चौकशा खराब सांगले ना,
हा, चौकशा खराब, कोणी किती पण चौकशा खराब सांगले तरी आम्ही खरंच सांगू.
हा
तर पोरगा पेतो का नाही पेतो ते खरंच सांगू आम्ही.
हा जे आहे ते आहे बा, जो चांगला पोर आहे तो चांगलाच सांगणार आहोत आपण, निसर्गाला कोणता या करायचा.
नेहमी खरं बोलावे.
दीदी बाबू अच्छा कर, अच्छा कर,
खाऊ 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 बोल, खाऊ खाऊ दे तर.
खाऊ खाऊ आ बाबू बाय, ए बाय का बाबू बाय का,
ए घेऊन ये रे नाश्ता आता. अरे या विषयात तू फेमस होशील.
काही नाही उसाकले वाटतं बाबू.
खाऊ खाऊ.
ती कुठे दीदी? दीदी आलं इथं माझ्यासारखीच गोरी.
बायकर बायकर.
अरे
अरे हो हो माझ्यासारखी गोरी. चला तर घरी आपण पहिले मच्छी घेऊन जाऊ, नाही तर बाई वाट बघून तिकडे झोपून बिपून घेईल.
अरे ऍक्च्युली काय माहितीये का, आम्ही चाललो होतो आज शर्तीना, आमचा संपूर्ण प्लॅन कॅन्सल झाला.
हा
आम्ही दोन मुंड्या पण आणल्या शर्तीना जायचं होतं पाटगावला.
पाडगावला शर्ती आहेत.
पाटगावला आज शर्ती होत्या.
हा
काल रात्री आम्हाला मेसेज भेटला का उद्या ना शर्ती आहेत, मग त्याच्यामुळे आम्ही गेलो कल्याणला, दोन मुंड्या घेऊन आलो, मुंड्या बनवल्या आणि निघायचा टाइम होता आणि पाऊस पडला, शर्ती कॅन्सल झाल्या, म्हणून ह्यो आता आमचा इथे टाइमपास चाललाय.
म्हणजे तुमचा वाटोला झाला एक प्रकारचा. मग एक काम करा ना, आम्हाला बोलू ना जेवायला, नाही का मित्रांनो, आम्ही पण जेवायला येऊ शकता, असं काही नाही.
वाटोला झाला.
येऊ का मा?
चला या मग.
चला मग आपण येऊ थोडा पण जेवायला, भाजी काढून ठेवू नाही तर आखे खाल तुम्ही. <laughs> चला तर मित्रांनो पुढच्या प्रवासाला आपल्या आता. तर फायनली मित्रांनो आपण आता आल्या कोलंबी घेऊन, कारण माझ्या पोरींना काही मच्छी पटे नाही म्हणून ते कोलंबी तरी खातात, दोन दोन तुकडे तरी खातात कोलंबीचं, मच्छी तर अजिबात खात नाही म्हणून हे बा कोलंबी आणले बा.
लाल कोलबी, लाल कोलबी शंभर रुपयाचीच दिले, पण भारी दिले. जास्त खा खात नाही कारण ना कोणी, म्हणून मग आणायला कटायला येतं, फुकाट जातं ती, म्हणजे फेकायला लागतं कधी कधी. तर जाऊ दे, थोडीशी आणले तर बघू नंतर. तर मित्रांनो आता आम्ही घेतले कोलबी साफ करायला. ते बघा तुम्ही कशी करता कोलबी साफ. हे बघा एवढी साफ झाले, एवढी तर झाले साफ, अजून चालू आहे. हे बघा मेन ही घाण असते का, ही मेन घाण करायला लागते ते कोलबीची. काही काही माहीत नसतं, काही घेतात डायरेक्ट तशीच टाकून, साफ पण करीत नाही. हा हे बघ, हे बघ, ही घाण बघा किती, ही बघ, ही बघ घाण, ही मेन घाण साफ करायला लागतंय का नाही. काही काही माहिती आहे, काही काही नाही माहिती. तर मित्रांनो आपली भाजी वाटे एकदम रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा कोळंबीची भाजी कसं वाटतं, एकदम झकास ना, कोळंबी आणि राईस. तर थोड्या वेळात आम्ही आता जेवायला पण सुरुवात करणार आहे, तर तुम्ही पण या जेवायला. तर फायनली मित्रांनो आता मी बसलो जेवायला, तर तुम्ही पण या जेवायला. बघू पहिले एक घास मस्त खाऊन. हम्म, लय भारी, लय मस्त आहे, या तुम्ही पण जेवायला. चला तर मित्रांनो इथंच माझ्या व्हिडिओ तो एंड करतोय. जेवणानंतर काही टाईम पण भेटला नाही, कारण जिमला पण गेलो नाही, तर नाही तर जिमचा पण थोडाफार तुम्हाला व्हिडिओ दाखवला असता, पण नाही गेलो जिमला, पण थोडा बाहेर पण जायचं आहे आम्हाला. तर मी इथंच माझ्या व्हिडिओचा पण एंड करतोय. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. चला तर बाय.